नमस्कार मंडळी, श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी या शिमगा महोत्सवातील सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे Sherne काढण्याचा सोहळा. तर या Sherne काढण्याच्या सोहळ्यामध्ये जमिनीतील नवसाचा नारळ शोधला जातो. चला हा सोहळा पाहूया. चिपळूणातील गोविंदगडाच्या पायथ्याशी असंख्य भक्तांच्या हाकेला साथ देत आठव्या शतकातील श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी हे देवस्थान वसले आहे. श्रीदेवी करंजेश्वरीचा मुख्य उत्सव म्हणजे शिमगा आणि या शिमग्याची खासियत म्हणजे हा शिमगा गुलालमुक्त आदर्श शिमगा महोत्सव मानला जातो. या शिमग्यामध्ये श्रीदेवी करंजेश्वरी आपल्या माहेरी म्हणजेच Pethmap येथे श्रीदेव सोमेश्वरांच्या पालखीसह गोळकोटहून Pethmap येथे जाते आणि Pethmap येथे हा Sherne काढण्याचा अविस्मरणीय सोहळा पार पडतो. आपल्या इच्छापूर्तीचा अंदाज घेण्यासाठी कुणालाही न समजेल अशा ठराविक ठिकाणी महाराष्ट्रातले कित्येक भाविक एका पिवळसर रुमालामध्ये हळद, पिंजर, नारळ आणि आपल्या नावाची चिठ्ठी म्हणजे Sherne आदल्या रात्री जमिनीत पुरून ठेवतात. तसेच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कोणतीही पर्वा न करता भोईराज दोन्ही पालख्या खांद्यावर घेऊन Sherne शोधत असतात. तसेच ज्या ढालकाठीने Sherne शोधत असतात ते श्री रमेश कानापडे अनवाणी पायाने ढालकाठी घेऊन देवीबरोबर Sherne शोधत असतात. ज्यांची इच्छा पूर्ण होणार असेल त्यांची Sherne पालखी धावत जाऊन दाखवते. त्यानंतर ढालकाठीने काढून त्यांचे नाव जाहीर केले जाते. Sherne सापडणे म्हणजे शरण ठेवणाऱ्याचे मनोरथ पूर्ण होणे असे आहे. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भक्त उपस्थित असतात व त्या ठिकाणी जत्रेचे रूप येते. असा हा अविस्मरणीय सोहळा.